नमस्कार. महाराष्ट्राच्या मंदिरांची परंपरा तर खूप मोठी आहे आणि त्यातही अष्टविनायक यात्रा तिचं एक खासच स्थान आहे, नाही का?
अगदी. गणपतीची ही आठ स्वयंभू रूपं म्हणजे फक्त श्रद्धास्थानं नाहीयेत, ती तर म्हणजे ऊर्जा आणि इतिहासाची केंद्र आहेत.
बरोबर. आणि आज आपण या मालिकेतल्या एका अत्यंत महत्वाच्या आणि थोड्याशा वेगळ्या स्थळावर बोलणार आहोत, सिद्धटेकचं श्री सिद्धिविनायक मंदिर.
हो, सिद्धटेक हे नाव ऐकलं की एक वेगळीच म्हणजे उत्सुकता येते मनात, कारण त्याचं महत्त्व फक्त ते अष्टविनायकांपैकी एक आहे एवढंच नाहीये, तर ते त्याच्या नावाशी, मूर्तीच्या वैशिष्ट्यांशी जोडलेलं आहे.
हं. अगदी. आपल्याकडे बरीच माहिती आहे या मंदिराविषयी. त्याच्या नेमकं स्थान कुठे आहे, तिथे कसं पोहोचायचं, मग तिथली पौराणिक कथा काय आहे, मूर्तीचं स्वरूप कसं आहे आणि अर्थातच लोकांची श्रद्धा काय आहे याबद्दल.
हो, बरीच माहिती आहे.
तर आजच्या आपल्या या चर्चेतून आपल्याला हेच समजून घ्यायचं आहे की या मिळालेल्या माहितीच्या आधारावर सिद्धटेकचं नेमकं वेगळेपण काय, ते इतकं शक्तिशाली का मानलं जातं, विशेषतः इच्छापूर्तीसाठी.
बरोबर. चला तर मग बघूया काय काय माहिती आहे आपल्याकडे.
सुरुवात आपण स्थानापासून करूया. कुठे आहे हे सिद्धटेक नक्की?
तर ही माहिती सांगते की सिद्धटेक गाव आहे अहमदनगर जिल्ह्यात, कर्जत तालुक्यात येत आहे आणि भीमा नदीच्या अगदी काठावर वसलेलं आहे.
अहमदनगर जिल्हा म्हणजे महाराष्ट्राच्या मध्यभागीच म्हणायला हवं. पुण्या मुंबईपासून किती लांब असेल साधारण?
पुण्यापासून साधारण शंभर किलोमीटर पकडा आणि सोलापूरहून बघितलं तर जवळ आहे, साधारण पन्नास किलोमीटर.
अच्छा, म्हणजे सोलापूरकरांना जास्त जवळ आहे.
हो.
पण तिथे पोहोचणं म्हणजे माहिती सांगते की ते थोडं सोपं नाहीये. जवळचं रेल्वे स्टेशन दौंड जंक्शन आहे, ते साधारण अठरा किलोमीटरवर.
हो, दौंडहून मग पुढे स्थानिक वाहनानं जावं लागतं. रस्त्यानेही जाता येतं पुणे, नगर, सोलापूरहून. पण एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, जी माहितीत पण नमूद केली आहे, की मंदिराचं स्थान थोडं दुर्गम आहे.
दुर्गम म्हणजे?
रस्त्यांची वगैरे अडचण?
रस्त्यांपेक्षा म्हणजे मुख्य रस्त्यापासून थोडं आत जावं लागतं एकतर, आणि दुसरं म्हणजे काही मार्गांवर भीमा नदी ओलांडावी लागते. आता पूल झाला असेल कदाचित, पण पूर्वी होडीनं जावं लागायचं असं म्हणतात.
ओहो, म्हणजे नदी ओलांडून देवदर्शनाला जायचं.
हो, ती कल्पनाच एक वेगळा अनुभव देते. अर्थात दुसरा एक लांबचा रस्ता पण आहे जिथे नदी ओलांडायची गरज नाही पडत.
म्हणजे दर्शनाला पोचण्याआधीच एक छोटीशी, काय म्हणू, अडथळ्यांची शर्यत पार करावी लागते.
तसं म्हणू शकता, पण अनेकदा कसं असतं बघा, तीर्थक्षेत्रांपर्यंत पोचण्याचा मार्ग थोडा कठीण असला की श्रद्धेची परीक्षा होते आणि दर्शनाचं महत्त्व अजून वाढतं.
बरोबर.
कदाचित हेच सिद्धटेकच्या अनुभवाला जास्त खास बनवत असेल. नक्कीच. आता आपण या स्थानाच्या नावाकडे येऊया आणि त्याच्या महत्वाकडे. श्री सिद्धिविनायक मंदिर, सिद्धटेक.
सिद्धिविनायक हे नावच खूप काही सांगून जातं. सिद्धी म्हणजे यश किंवा काहीतरी मिळवणं, याच अर्थाने आहे का हे नाव?
अगदी बरोबर. सिद्धी म्हणजे यश, प्राप्ती, पूर्णत्व किंवा मग अलौकिक शक्ती. तर सिद्धिविनायक म्हणजे जो या सिद्धी देतो तो गणपती.
हां.
आणि आपल्याकडची माहिती हेच सांगतीये की अष्टविनायकांमध्ये सिद्धटेकचं मंदिर हे इच्छापूर्तीसाठी, कामातले अडथळे दूर करण्यासाठी आणि यश मिळवण्यासाठी विशेष प्रभावी मानलं जातं.
विशेष प्रभावी हा शब्द महत्वाचा आहे, म्हणजे बाकीच्यांपेक्षा जास्त. यामागे काही खास कारण? पौराणिक कथा वगैरे?
हो, आहे ना. आणि ती कथा तर खूपच म्हणजे रंजक आहे. असं म्हणतात की जेव्हा विष्णू योगनिद्रेत होते तेव्हा त्यांच्या कानातून मधु आणि कैटभ नावाचे दोन राक्षस निर्माण झाले.
ओके.
आणि त्यांनी ब्रह्मदेवाला त्रास द्यायला सुरुवात केली, वेद पळवून नेले. मग ब्रह्मदेवांनी विष्णूंना जागं केलं आणि विष्णू राक्षसांशी लढायला लागले.
पण ते राक्षस खूप शक्तिशाली होते, बरोबर?
खूप. हजारो वर्ष युद्ध चाललं, पण विष्णूंना काही यश मिळेना.
अरे बापरे.
मग त्यांना साक्षात्कार झाला की अरे, आपण युद्धाच्या आधी गणेशाची पूजाच केली नाही, विघ्नहर्त्यालाच विसरलो.
अच्छा.
आणि मग भगवान विष्णूंनी याच ठिकाणी, म्हणजे ही जी सिद्धटेकची टेकडी आहे, इथे येऊन गणेशाची आराधना केली, तप केलं.
म्हणजे साक्षात विष्णूंना सुद्धा त्यांच्या कामात यश मिळवण्यासाठी गणेशाची मदत घ्यावी लागली इथे सिद्धटेकच्या टेकडीवर.
अगदी इथेच. आणि मग गणेश प्रसन्न झाले, त्यांनी विष्णूंना आशीर्वाद दिला आणि त्यानंतर विष्णूंनी त्या मधुकैटभाचा वध केला.
वा.
आणि म्हणूनच या जागेला सिद्धटेक असं नाव मिळालं, जिथे विष्णूंना सिद्धी प्राप्त झाली ती टेकडी.
आत्ता कळलं सिद्धिविनायक नावाचा अर्थ आणि या जागेचं महत्त्व इतकं का आहे. ही कथा तर खूपच मोठी आहे.
हो ना, म्हणजे देवांनी सुद्धा विघ्न दूर करण्यासाठी गणेशाची मदत घेतली याचं हे उत्तम उदाहरण आहे.
खरंय. आता इथल्या मूर्तीबद्दल बोलूया, कारण तिचं वैशिष्ट्य पण खूप महत्वाचं आहे सिद्धटेकच्या बाबतीत. काय माहिती आपल्याकडे?
सगळ्यात पहिली आणि महत्वाची गोष्ट म्हणजे ही मूर्ती स्वयंभू आहे.
स्वयंभू म्हणजे स्वतःहून प्रकट झालेली, मानवनिर्मित नाही.
बरोबर. स्वयंभू असल्यामुळे तिचं पावित्र्य, तिची प्राचीनता आणि तिच्यातली नैसर्गिक दैवी ऊर्जा खूप जास्त मानली जाते.
आणि दिसते कशी ही मूर्ती? आकार वगैरे?
वर्णन असं म्हणतं की मूर्ती साधारण तीन फूट उंच आहे आणि अडीच फूट रुंद असेल. काळ्या पाषाणाची आहे. पण तिचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे तिची सोंड.
हो, उजवी सोंड. उजव्या सोंडेचा गणपती हे खूप ऐकलंय या मंदिराबाबत.
हो, हे किती वेगळं आहे.
खूपच वेगळा आणि दुर्मिळ आहे. बहुतेक गणपती मूर्ती आपण बघतो त्यांची सोंड डावीकडे वळालेली असते. त्याला म्हणतात डाव्या सोंडेचा गणपती. ती चंद्रनाडीचं प्रतीक मानतात, शांत, लवकर प्रसन्न होणारी.
पण उजवीकडे वळलेली सोंड ती सूर्यनाडीचं प्रतीक आहे, म्हणजे जास्त तीव्र ऊर्जा दर्शवते. अच्छा, आणि म्हणूनच कदाचित असं म्हणतात की उजव्या सोंडेच्या गणपतीची पूजा उपासना जरा जास्त कडक नियमांची असते.
हो, अशी एक मान्यता आहे, कारण ती ऊर्जा तीव्र असल्यामुळे तिच्या उपासनेत जास्त पावित्र्य, जास्त काटकोर नियम पाळणं गरजेचं मानलं जातं. पण त्याचबरोबर हा गणपती खूप जागृत मानला जातो.
जागृत म्हणजे?
म्हणजे तो लवकर प्रतिसाद देतो. योग्य पद्धतीनं पूजा केली, उपासना केली तर तो लवकर प्रसन्न होऊन इच्छित फळ देतो, अशी श्रद्धा आहे. त्यामुळे अष्टविनायकांमध्ये हा एकमेव उजव्या सोंडेचा गणपती असल्यामुळे सिद्धटेकचं महत्त्व खूप जास्त आहे.
म्हणजे हे फक्त मूर्तीचं एक वेगळेपण नाहीये, तर ते भक्तांच्या अनुभवावर, श्रद्धेवर आणि उपासनेच्या पद्धतीवर पण परिणाम करतं.
अगदी.
मूर्तीसोबत अजून कोणी आहे का, म्हणजे रिद्धी सिद्धी वगैरे?
हो, काही वर्णनांमध्ये मूर्तीच्या दोन्ही बाजूंना जय आणि विजय आहेत असं म्हणतात, तर काही ठिकाणी गणेशाच्या पत्नी म्हणजे रिद्धी आणि सिद्धी विराजमान आहेत असा उल्लेख मिळतो.
अच्छा, रिद्धी म्हणजे समृद्धी आणि सिद्धी म्हणजे यश किंवा बुद्धी.
बरोबर. म्हणजे इथे येणाऱ्या भक्ताला फक्त विघ्नांपासून मुक्ती नाही, तर समृद्धी आणि बुद्धीचा आशीर्वाद पण मिळतो असा अर्थ घेतला जातो.
म्हणजे अगदी परिपूर्ण आशीर्वाद देणारा स्वरूप आहे हे.
खरंच, मूर्तीचं हे वैशिष्ट्य ऐकूनच जागेची एक वेगळी शक्ती जाणवते. आता इथली विधी, प्रथा याबद्दल काय माहिती आहे? काही वेगळं आहे का तिथे?
हो, एक खूप वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट आहे, ती म्हणजे तिथली प्रदक्षिणा.
प्रदक्षिणा? ती तर बहुतेक मंदिरांमध्ये असतेच की.
असते, पण इथे फक्त मंदिराच्या गाभाऱ्याला किंवा मंदिराच्या इमारतीला प्रदक्षिणा नाही घालत.
मग?
तर ज्या टेकडीवर हे मंदिर आहे ना, त्या संपूर्ण टेकडीला प्रदक्षिणा घालण्याची प्रथा आहे. ती पूर्ण टेकडीच पवित्र मानली जाते.
काय सांगताय! संपूर्ण टेकडीला प्रदक्षिणा? किती मोठी आहे ही प्रदक्षिणा मग?
आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार साधारण तीन किलोमीटर लांबीची आहे ही प्रदक्षिणा.
तीन किलोमीटर? म्हणजे ही तर एक प्रकारे तपश्चर्याच झाली. हो ना. आणि भक्त अणवाणी पायाने जातात. काही जण तर लोटांगण घालतही प्रदक्षिणा पूर्ण करतात असंही सांगितलं जातं.
बापरे, तीन किलोमीटरची टेकडी प्रदक्षिणा. यातून दोन गोष्टी एकदम स्पष्ट होतात. एक म्हणजे फक्त मूर्ती नाही, तर ती संपूर्ण जागाच, ती भूमीच पवित्र आणि ऊर्जेने भारलेली मानली जाते.
अगदी.
आणि दुसरं म्हणजे भक्तांना त्यांची श्रद्धा आणि समर्पण दाखवण्यासाठी हा एक शारीरिक कष्टाचा मार्ग मिळतो.
बरोबर. ही प्रदक्षिणा म्हणजे फक्त एक फेरी मारणं नाहीये, ते एक ध्यान आहे, एक संकल्प आहे. असं मानतात की ही प्रदक्षिणा पूर्ण केल्याने गणपती खूप लवकर प्रसन्न होतो आणि इच्छा पूर्ण होते. त्या जागेबरोबर एक वेगळंच घट्ट नातं तयार होतं.
हम्म.
आणि या सगळ्यामागे लोकांची मुख्य श्रद्धा काय असते? म्हणजे लोक काय इच्छा घेऊन येतात सिद्धटेकला?
अर्थातच नावाप्रमाणे सिद्धी मिळवण्यासाठी, म्हणजे हाती घेतलेलं काम पूर्ण व्हावं, त्यातले अडथळे जावेत, नोकरीत धंद्यात यश मिळावं, संतती व्हावी, अशा अनेक इच्छा. कोणत्याही प्रकारचं यश मिळवण्यासाठी लोक इथे येतात, नवस बोलतात, प्रार्थना करतात.
सिद्धिविनायक हे नावच त्या श्रद्धेला दुजोरा देतं.
हो, विष्णूच्या कथेपासून ते उजव्या सोंडेच्या मूर्तीपर्यंत आणि अगदी त्या टेकडी प्रदक्षिणेपर्यंत सगळं काही त्या सिद्धी देण्याच्या संकल्पनेभोवती फिरतं.
हेच या मंदिराचं मुख्य सूत्र आहे असं दिसतंय.
हो, बाकीच्या अष्टविनायकांची पण त्यांची त्यांची वैशिष्ट्ये आहेतच. मयुरेश्वराचं मोरावर बसणं आहे, चिंतामणीचं चिंता दूर करणं आहे, पण सिद्धटेकची ओळख थेट यश आणि कार्यसिद्धी यांच्याशी जोडलेली आहे.
खरंय. आतापर्यंत जी चर्चा झाली त्याचा थोडक्यात आढावा घेऊया. तर सिद्धटेक हे अहमदनगर जिल्ह्यात भीमा नदीच्या काठावर आहे.
हो.
इथे भगवान विष्णूंनी गणेशाची पूजा करून राक्षसांवर विजय मिळवला होता.
बरोबर.
इथली मूर्ती स्वयंभू आहे, काळ्या दगडाची आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अष्टविनायकांमध्ये एकमेव उजव्या सोंडेची मूर्ती आहे.
हा, आणि ही उजवी सोंडच या गणपतीला जास्त जागृत आणि प्रभावी बनवते असं मानलं जातं. सोबत रिद्धी सिद्धी पण आहेत.
आणि इथली एक खास प्रथा म्हणजे मंदिराऐवजी त्या पूर्ण तीन किलोमीटरच्या टेकडीला प्रदक्षिणा घालणं, जी खूप फलदायी मानतात.
अगदी. आणि मुख्य म्हणजे हा गणपती सिद्धिविनायक, सिद्धी देणारा, यश देणारा म्हणून ओळखला जातो.
आणि हो, तिथे पोचायला जो थोडासा त्रास होतो, म्हणजे तो दुर्गम मार्ग, कधी नदी ओलांडावी लागते, तो पण यात्रेच्या अनुभवाचा एक भाग बनतो.
नक्कीच. कधीकधी ठिकाणापेक्षा तिथपर्यंतचा प्रवास जास्त लक्षात राहतो, नाही का? तो सुद्धा श्रद्धेचाच एक भाग होऊन जातो.
तर मग या सगळ्या माहितीवरून एक गोष्ट स्पष्ट होते की सिद्धटेक हे फक्त अष्टविनायक यात्रेतलं एक ठिकाण नाहीये, ते स्वतःमध्येच एक खूप शक्तिशाली आणि खास असं केंद्र आहे.
सहमत. त्याची ती उजवी सोंड, ती विष्णूची कथा आणि ते सिद्धी देण्याचं सामर्थ्य, हे सगळं त्याला खरंच खूप वेगळं बनवतं.
म्हणतात ना, प्रत्येक जागेची स्वतःची अशी कंपनं असतात.
हो.
सिद्धटेकची कंपनं कदाचित निश्चय, प्रयत्न आणि शेवटी मिळणारं यश यांच्याशी जोडलेली असावीत.
असू शकतं, अगदी.
आता आपण समारोपाकडे आलो आहोत. आज आपण सिद्धटेकच्या श्री सिद्धिविनायक मंदिराविषयी जी काही माहिती उपलब्ध होती त्यावर सविस्तर बोललो. त्याचं भौगोलिक स्थान पाहिलं, तिथली ती खास उजव्या सोंडेची स्वयंभू मूर्ती, विष्णूच्या पूजेची कथा, टेकडी प्रदक्षिणेची प्रथा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यश आणि सिद्धी मिळवण्यासाठी त्याचं असलेलं महत्त्व, या सगळ्या गोष्टी आपण समजून घेतल्या.
हो, आणि ही माहिती फक्त ऐकायला चांगली नाहीये, तर ती सिद्धटेकच्या आध्यात्मिक महत्वावर आणि त्याच्या वेगळेपणावर शिक्कामोर्तब करते.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय जो आपल्या श्रोत्यांनी पण करावा.
आपण पाहिलं की अष्टविनायकांमध्ये फक्त सिद्धटेकच्या मूर्तीची सोंड उजवीकडे आहे. यामागे फक्त ती सूर्यनाडी चंद्रनाडी एवढीच संकल्पना आहे की अजून काही स्थानिक, आपल्याला माहीत नसलेल्या गूढ कथा किंवा काही संकेत याच्याशी जोडलेले असतील?
हा एक चांगला प्रश्न आहे.
आणि दुसरं म्हणजे अ, सिद्धी किंवा यश मिळवण्यासाठी एका विशिष्ट जागेचं महत्त्व इतकं का असावं? या ऊर्जेचा स्रोत काय असतो नक्की? फक्त आपली श्रद्धा की त्या जागेत खरंच काहीतरी वेगळं असतं?
बरोबर. हे प्रश्न महत्वाचे आहेत. श्रद्धा आणि वास्तव यांच्यातल्या रेषा तशा धुसरच असतात अनेकदा. पण अशा प्रश्नांवर विचार केल्यानेच आपल्या परंपरा, आपल्या श्रद्धा आपल्याला अधिक चांगल्या कळू शकतात. सिद्धटेकच्या बाबतीतही असे अजून कितीतरी पैलू असतील जे आपल्याला माहीत नाहीत.
ज्यांचा शोध घेणं रंजक ठरू शकतं. तर आजच्या या चर्चेतून सिद्धटेकच्या सिद्धिविनायकाची एक नवी ओळख.